म्हणजे आता काय म्हणले तुम्ही, शब्द काय वापरला?
अहो, जरांगे पाटलाचं काहीच करून घेणं होईना झालं साहेब तुम्हाला.
मी कशाला काय करू? मी कोर्टात भूमिका बजवायलो.
कोर्टात भूमिका केल्यानं तुम्ही किती मराठा लोक आड गेल तर काहीच करू शकत नाही.
मी करायला जाईना झालो, मी फक्त कोर्टामध्ये संविधानाची बाजू मांडायलो,
काय संविधानाच्या बाजू मानता तुम्ही?
खुल्या वर्गातली बाजू मांडायलो. खुल्या वर्गातले बी विद्यार्थ्यांच्या जागा कमी होणं चुकीचं आहे ना.
काय चुकीचं आहे, पण तुम्ही जरांगे पाटलावर टीका करायचं नाही साहेब तुम्ही.
म्हणजे तुम्ही सांगणार मी ऐकणार, आणि त्यांनी टमरेल म्हणलेलं मी ऐकणार, त्यांनी घाणेरड्या शिव्या दिलेल्या ते ऐकायच्या का ऐकायच्या? लोकशाहीमध्ये अशी पद्धत आहे का?
कोणती घाणेरडी शिवा देतो साहेब तुम्हाला ते?
टमरेल म्हणलेलं तुम्हाला चलते का?
काय जमरेल म्हणले तो तुम्ही कोणतंही असं कुकडी बी बोललोय आणि कसं हे जमल?
हा, कुकडी बी ठेवा फोन.
काय तेव्हा तुम्हाला आरक्षणाविरुद्ध दुसरी बात बोलायचं नाही मराठ्याच्या, नाही गेलं तर मराठा समाज तुम्हाला. हॅलो,
हा, नाही केलं तर मराठा समाज तुम्हाला काय करेल?
काय तुम्हाला इलेक्शनला जागा नाही किती सगळ्या त्या फडणवीसच्या जीवावर.
मी निवडणूकच लढणार नाही, माझा कोणत्याच राजकीय पक्षासोबत संबंध नाही.
अहो, काय ते फडणवीसच्या जीवावर करायला तुम्ही ते फडणवीसचा बाप.
मी कशाला, मी कोणाच्या नाही, मी संविधानाच्या जीवावर आहे.
अहो, तुम्ही फडणवीसचा.
हे तुमचं जे बोलणं आहे ना, याच्यासाठी तुम्ही माफी मागता की काय? मी तुम्हाला आता फोन कट करू तुमचा? तुमच्यासारख्या नालायक विचारासोबत मला बोलायचं नाही.
हा, बोल ना तुझं आमचं.